चार पाच दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी इथे सापडत नाहीत अहमदपूर तालुक्यामध्ये आणि गावामध्ये नाही कुणबी नोंद, त्याच्यामुळं सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचं. पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचा पाऊल उचललेला आहे.
ह्या आशेनं जगल म्हणून ते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली.
माझ्या लेकरायचं कसं होईन म्हणून त्यानं संध्याकाळी त्याची हे केलं बाबा.
मराठा तरुणाची आत्महत्या, आरक्षणाच्या लढ्यातील दुर्लक्षामुळे घेतले टोकाचे पाऊल. कुणबी नोंदीअभावी तरुणाची नैराश्यातून मृत्यूशी झुंज. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील खंडाळी गावातील सत्तावीस वर्षीय अभिजित सोळंके या मराठा तरुणानं आत्महत्या केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. अभिजित सोळंके हा गेल्या काही काळापासून मराठा आरक्षणाच्या लढ्यात सक्रिय होता. मात्र गावात कुणबी नोंदी उपलब्ध नसल्यानं त्याला प्रचंड तणाव आणि नैराश्य आलं होतं.
खूप चुकीचा पाऊल उचललेला आहे. शिक्षण भरपूर झालं होतं, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे त्याची, आणि त्यानं बार बार त्या आरक्षणाला जायचा, आरक्षणामध्ये सामील व्हायचा, रोजी रोजगार करून सगळं उदरनिर्वाह निवडायचा चालवायचा. पण असं झालं की त्यानं चार पाच दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी इथे सापडत नाहीत अहमदपूर तालुक्यामध्ये आणि गावामध्ये नाही कुणबी नोंद, त्याच्यामुळं सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचं. पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचा पाऊल उचललेला आहे. ते घरावर अशी संकट वेळ आलेली आहे आता की दोन लहान लेकरं आहेत, दोन एकर जमीन आहे, परपंच कसं चालवायचा, काय चालवायचा, भाऊ एक छोटा आहे, यासाठी खूप दुःखद झालेलं आहे. दादा कर्मना गेले, त्याला भरपूर समजून सांगितलं मी, नाही आज होईल, आज उद्या होईल, आज उद्या होईल, त्याला समजून सांगितलं, पण शेवटच्या दिवशी माझं बोलणं झालं समजून सुद्धा, पण काही फायद्याचा निर्णय नाही ती कुणबी नोंदी भेटत नाही का, त्याच्यामुळे त्यानं पाऊल उचलला.
म्हणजे मला नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत शासनाला जरांगे पाटला सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही. त्या निराशपोटी त्याने शेवटचा जीवनयात्रा संपवली. एक मुल दोन मुली आहेत. एक मुलगी मोठी तीन वर्षाची आहे, एक चार महिन्याची आहे. आणि साधारण आहेत, घर नाही बसायला, नोकरीच्या शोधामध्ये शहरी शहरामध्ये काम करत होता. ह्या आशेनं जगल म्हणून ते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली.
आरक्षणासाठी जात होतं, मुंबई पुण्याला जात होतं, त्यानं त्याला भेटलं नाही काही. दोन लेकरं आहेत तर त्याचं कसं होईन म्हणून शिनी त्यानं असं केलं. हो का, घर नाही बसायला त्याला. गावात आलं की हुरहुर करायचं, मला नोकरी लागणार, एवढं शिकलो म्या, घरी पैसा आणला नाही, मायबाप गरीब, भाऊ एकीकडे धंदा करतोय, मी एकीकडे करतो, असं पोट भरायसाठी ह्याला कोणचंच हे झालं नाही. माझ्या लेकरायचं कसं होईन म्हणून त्यानं संध्याकाळी त्याची हे केलं बाबा.
अहमदपूर शहरात भाड्याच्या घरात वास्तव्यास असताना त्यानं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये आणि मराठा समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार अभिजित काही दिवसांपासून चिंतेत आणि मानसिक तणावाखाली होता. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यानं पाठिंबा दिला होता. मात्र शासनाकडून वारंवार होत असलेली फसवणूक, दुर्लक्ष आणि आरक्षणाच्या प्रश्नावर ठोस निर्णय न घेतल्यामुळे तो अस्वस्थ होता.
त्यामुळंच नैराश्याच्या झटक्यात त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचा नातेवाईकांचा दावा आहे. अभिजितच्या मृत्यूनं मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला नवी कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. सध्या या घटनेचा तपास अहमदपूर पोलिसांकडून सुरू असून संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. जागृत महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.